नमस्कार. आज आपण भारतीय नियोजनाच्या इतिहासातल्या एका, म्हणू शकतो की एका शेवटच्या अंकावर नजर टाकणार आहोत. 2007 ते 2017 हे एक असं दशक होतं जिथे भारताने एकाच वेळी दोन मोठ्या आघाड्यांवर लढण्याचा प्रयत्न केला. एकीकडे सुसाट वेगाने आर्थिक वाढ साधायची होती आणि दुसरीकडे सामाजिक न्यायाची खात्री द्यायची होती. मोठा प्रश्न हा होता की ट्रेनचा वेग वाढवताना ट्रेनमधल्या शेवटच्या डब्यात बसलेल्या माणसालाही सोबत घेऊन पुढे जाता येईल का? आपल्याकडे असलेल्या या नोट्समधून याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत.
हो, आणि मला वाटतं ही चर्चा खूपच रंजक ठरणार आहे, कारण हे उत्तर ते तितकं सोपं नाहीये, ते खूप गुंतागुंतीचं आहे. कारण या काळात आपण फक्त योजना नाही बनवत होतो, तर आपण नियोजनाची व्याख्याच बदलत होतो. या दशकातला सगळ्यात मोठा बदल म्हणजे आपण सिमेंट कॉन्क्रीटमध्ये गुंतवणूक करण्यापासून माणसांमध्ये गुंतवणूक करण्याकडे वळलो. शिक्षण, आरोग्य, रोजगार या सगळ्यावर लक्ष केंद्रित झालं आणि हा भारतीय नियोजनाच्या इतिहासातील एक प्रचंड मोठा वैचारिक बदल होता.
बरोबर. तर आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की या दोन पंचवार्षिक योजनांच्या माध्यमातून, म्हणजे 11वी आणि 12व्या योजनेच्या माध्यमातून या बदलाची गोष्ट समजून घ्यायची. ही भारताच्या नियोजन पर्वाची अखेर होती, त्यामुळे हा शेवट कसा होता आणि यातून पुढे काय दिशा मिळाली हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. चला तर मग थेट 11व्या योजनेपासून सुरुवात करूया, जी होती 2007 ते 2012पर्यंत. अध्यक्ष होते डॉक्टर मनमोहन सिंग आणि या योजनेचं ब्रीद वाक्य होतं वेगवान आणि अधिक समावेशक वृद्धी, म्हणजे faster and more inclusive growth. आता वेगवान वृद्धी तर आपण नेहमीच ऐकतो, पण हा समावेशक किंवा इन्क्लुझिव्ह शब्द हा त्या काळात खूप जास्त वापरला गेला. हा फक्त एक आकर्षक शब्द होता की यामागे काही ठोस विचार होता?
नाही, हा निव्वळ एक शब्द नव्हता, तर ती एक संपूर्ण विचारसरणी होती. समावेशक वृद्धीची कल्पना अशी होती की विकासाची गाडी सुटल्यावर फक्त इंजिन धावून चालणार नाही, तर शेवटचा डबाही त्याच वेगाने धावला पाहिजे. म्हणजे विकासाचे फायदे फक्त काही लोकांपुरते मर्यादित न राहता ते समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचले पाहिजेत.
The goal was to ensure no one was left behind on the platform.
अच्छा, म्हणजे आर्थिक वाढीचा दर किती आहे यापेक्षा ती वाढ कोणासाठी होती आहे हे जास्त महत्वाचं मानलं गेलं.
अगदी तसंच. आणि हे फक्त बोलण्यापुरतं नव्हतं. या योजनेची उद्दिष्टे पाहिली की हा विचार स्पष्ट दिसतो. दारिद्र्य कमी करून रोजगार निर्माण करणे, गरिबांना उत्तम आरोग्य आणि शिक्षण उपलब्ध करून देणे, स्त्रिया आणि पुरुषांमधील असमानता कमी करणे आणि पर्यावरणाचा समतोल राखणे, ही सगळी उद्दिष्टे याच समावेशक विचाराला प्रत्यक्षात आणण्यासाठी होती. पण आपल्या नोट्समध्ये एक इंटरेस्टिंग आकडा आहे. या योजनेत आर्थिक वृद्धिदराचं लक्ष 9% ठेवलं होतं, पण प्रत्यक्षात ते 7.9%च साध्य झालं. मग आपण असं म्हणू शकतो का की ही उद्दिष्टे खूपच जास्त महत्वाकांक्षी होते, की अंमलबजावणीत काहीतरी कमी पडलं?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि याचं उत्तर मला वाटतं दोन्हीमध्ये आहे. उद्दिष्टे नक्कीच महत्वाकांक्षी होती, पण त्याचवेळी जगावर एक मोठं संकट आलं होतं. 2008ची जागतिक आर्थिक मंदी. या मंदीचा फटका संपूर्ण जगाला बसला आणि भारतावरही त्याचा परिणाम झाला. त्यामुळे 9 टक्क्याचा दर गाठणं जवळपास अशक्य होतं. अशा परिस्थितीत 7.9% दर गाठणं ही सुद्धा एक मोठी कामगिरी मानली जाते.
अच्छा, म्हणजे जागतिक परिस्थितीचाही मोठा वाटा होता यात. आणि याच काळात काही मोठ्या योजना सुरू झाल्या किंवा विस्तारल्या गेल्या, ज्या आजही चर्चेत असतात, जसं की राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजेच मनरेगा.
हो, मनरेगा तशी आधीपासून होती, पण तिचं खरं सामर्थ्य याच काळात दिसून आलं, जेव्हा 2008च्या मंदीमुळं शहरांमधले रोजगार कमी झाले आणि लोक गावाकडे परत येऊ लागले, तेव्हा याच मनरेगा योजनेने ग्रामीण अर्थव्यवस्थेला एक प्रचंड मोठा आधार दिला. It wasn't just a welfare scheme anymore, it became India's economic shock absorber. तिने ग्रामीण भागात पैसा खेळता ठेवला आणि लोकांना एक किमान आधार दिला.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे एक योजना जी मुळात गरिबी निर्मूलनासाठी होती, ती एका आर्थिक संकटात देशासाठी एक सुरक्षा कवच बनली. याशिवाय पंतप्रधान आदर्श ग्राम योजना, आम आदमी विमा योजना यांसारख्या योजनाही याच काळातल्या.
बरोबर. आणि या सगळ्या योजनांचा आत्मा एकाच ठिकाणी येऊन मिळतो, जो आपल्याला खर्चाच्या आकडेवारीतून दिसतो. आपल्या नोट्समधला हा आकडा खरंच महत्वाचा आहे. या योजनेच्या एकूण खर्चापैकी 30%पेक्षा जास्त खर्च हा सामाजिक सेवा या एकाच क्षेत्रावर करण्यात आला होता.
30%पेक्षा जास्त म्हणजे शिक्षण, आरोग्य, महिला आणि बालकल्याण, ग्रामीण विकास या सगळ्यावर देशाच्या एकूण योजना खर्चाचा जवळपास एक तृतीयांश हिस्सा. हे फक्त आकडे नाहीयेत, हे एक धोरणात्मक स्टेटमेंट होतं की नाही?
अगदी. या आधीच्या दशकांमध्ये मोठ्या पायाभूत सुविधा, मोठे उद्योग, धरणं यावर जास्त लक्ष असायचं. पण इथे विचार स्पष्ट होता, देशाची खरी संपत्ती ही तिथले नागरिक आहेत. त्यांची क्षमता वाढवली तर देश आपोआप पुढे जाईल. This was a massive shift from investing in concrete to investing in people.
तर 11व्या योजनेने समावेशक असण्यावर आणि माणसामध्ये गुंतवणूक करण्यावर भर दिला. पण पुढच्या 5 वर्षांत जगासमोर आणि भारतासमोर एक नवीन आव्हान खूप मोठं होऊन उभं राहिलं होतं, ते म्हणजे पर्यावरणाचा प्रश्न. आणि त्याचाच थेट प्रतिसाद आपल्याला 12व्या योजनेच्या ब्रीदवाक्यात दिसतो.
बरोबर. 12वी योजना आली 2012 ते 2017 या काळात. या काळात राजकीय नेतृत्वही बदललं. सुरुवातीला डॉक्टर मनमोहन सिंग आणि नंतर नरेंद्र मोदी अध्यक्ष झाले. पण योजनेच्या मूळ विचारात एक तसलसूल होतं, ब्रीदवाक्य होतं, जलद, शाश्वत आणि अधिक समावेशी वृद्धी. Faster, sustainable and more inclusive growth.
इथे हा शाश्वत म्हणजेच सस्टेनेबल हा नवीन शब्द जोडला गेला. पण मला एक प्रश्न पडतो, शाश्वत विकास हा शब्द त्या काळात थोडा फॅशनेबल वाटत होता. अनेकदा सरकार असे शब्द वापरतं, पण प्रत्यक्षात काहीच होत नाही. ह्या नोट्समध्ये असं काही आहे का जे हे सिद्ध करतं की हा फक्त दिखावा नव्हता, तर एक खरा धोरणात्मक बदल होता?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे आणि याचं उत्तर हो असं आहे. कारण हे फक्त ब्रीदवाक्यापुरतं मर्यादित नव्हतं. या योजनेत पर्यावरणाशी संबंधित काही अत्यंत ठोस आणि मोजता येण्यासारखी लक्ष ठेवली होती. उदाहरणार्थ, दरवर्षी 1 दशलक्ष हेक्टरने हरित क्षेत्र वाढवणे हे एक प्रचंड मोठं लक्ष होतं.
आणि ऊर्जेबद्दलही काहीतरी होतं ना? मी जेव्हा या नोट्स वाचत होतो तेव्हा माझ्यासाठी सर्वात आश्चर्यकारक गोष्ट होती ती म्हणजे अक्षय ऊर्जेचं लक्ष्य 30,000 megawatt. This was back in 2012. आज आपण सौर ऊर्जेबद्दल आणि पवन ऊर्जेबद्दल इतकं बोलतो, पण त्याची पायाभरणी एका दशकापूर्वीच झाली होती. That's fascinating.
नक्कीच, हा भविष्याचा वेध घेण्याचा प्रयत्न होता. तोपर्यंत हे स्पष्ट झालं होतं की आपण पारंपरिक ऊर्जा स्रोतांवर अवलंबून राहून विकास करू शकत नाही. तो विकास पर्यावरणासाठी आणि पुढच्या पिढ्यांसाठी घातक ठरेल. त्यामुळे अक्षय ऊर्जेवर लक्ष केंद्रित करणं ही एक गरज बनली होती. विकास करायचा, पण पर्यावरणाची किंमत मोजून नाही, हा त्यामागचा विचार होता.
म्हणजे विकास आणि पर्यावरण यांच्यात समतोल साधण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न होता. आणि समावेशक या शब्दावरचा भर तर कायम होताच, किंबहुना तो वाढला होता.
हो, सामाजिक उद्दिष्टे तर अधिक स्पष्ट आणि महत्वाकांक्षी झाली होती. देशातील दारिद्र्याचे प्रमाण थेट 10% कमी करणे हे एक मोठं लक्ष होतं. बाललिंग गुणोत्तर 950 पर्यंत वाढवणे, माता मृत्यूदर 1 टक्क्यांपर्यंत खाली आणणे ही उद्दिष्टे समाजाच्या आरोग्यासाठी किती महत्वाची आहेत हे दाखवतात.
आणि रोजगाराचा मुद्दा, जो आजही तितकाच महत्वाचा आहे, त्याबद्दल काय लक्ष होतं?
बिगर कृषी क्षेत्रात, म्हणजे शेती सोडून इतर क्षेत्रांमध्ये 5 कोटी नवीन रोजगार निर्माण करण्याचं लक्ष ठेवलं होतं. याचा अर्थ स्पष्ट होता, देशाच्या अर्थव्यवस्थेला केवळ शेतीवर अवलंबून न ठेवता उत्पादन आणि सेवा क्षेत्रांना प्रोत्साहन द्यायचं. यासोबतच सर्व गावांना बारमाही रस्त्यांनी जोडणं आणि प्रत्येक गावात वीज पोचवणं यांसारख्या पायाभूत सुविधांवरही मोठा भर होता.
आता पुन्हा एकदा खर्चाच्या वितरणाकडे येऊया, कारण ते या योजनेचं खरं स्वरूप दाखवतं. या योजनेत सामाजिक सेवांवरील खर्चाचं प्रमाण आणखी वाढलं होतं, नाही का?
हो, आणि ते लक्षणीयरित्या वाढलं होतं. 11व्या योजनेत ते 30% होतं, तर 12व्या योजनेत ते तब्बल 34.74% झालं. म्हणजे एकूण खर्चाचा एक तृतीयांशपेक्षा जास्त. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की त्यांनी शाश्वत हा नवीन विचार जोडला, पण समावेशक या जुन्या विचाराला सोडलं नाही, उलट त्याला अधिक मजबूत केलं.
It was like they were doubling down on inclusivity.
पण मग इतर क्षेत्रांचं काय झालं? सामाजिक सेवांवर इतका खर्च केल्यामुळे ऊर्जा, वाहतूक यांसारख्या महत्त्वाच्या क्षेत्रांकडे दुर्लक्ष झालं का?
नाही, आणि इथेच या योजनेचं संतुलन दिसून येतं. सामाजिक सेवांनंतर दुसऱ्या क्रमांकावर ऊर्जा क्षेत्र होतं, ज्यावर जवळपास 18.75% खर्च प्रस्तावित होता. त्यानंतर कृषी आणि वाहतूक क्षेत्राचा नंबर लागतो. याचा अर्थ असा की सामाजिक कल्याणाला सर्वोच्च प्राधान्य देतानाच देशाचा आर्थिक इंजिनला चालणाऱ्या ऊर्जा आणि पायाभूत सुविधांकडेही पूर्ण लक्ष दिलं गेलं होतं.
पण या सगळ्या आकडेवारीच्या आणि उद्दिष्टांच्या पलीकडे या 12व्या योजनेचं सर्वात मोठं ऐतिहासिक महत्त्व वेगळंच आहे. ही भारताची शेवटची पंचवार्षिक योजना ठरली. एका युगाचा अंत.
अगदी. भारतीय आर्थिक नियोजनाच्या इतिहासातील हा एक निर्णायक क्षण होता. 1951 पासून चालत आलेली पंचवार्षिक योजनांची परंपरा इथे थांबली. 2015मध्ये नियोजन आयोगाची जागा नीती आयोगाने घेतली. हा एक खूप मोठा धोरणात्मक बदल होता.
पण मग नीती आयोग आल्यावर ही योजना मध्येच थांबवली गेली का, की ती पूर्ण झाली?
नाही, आणि ही एक महत्वाची गोष्ट आहे. जरी नीती आयोगाची स्थापना 2015मध्ये झाली असली, तरी ही 12वी पंचवार्षिक योजना 2017पर्यंत पूर्ण करण्यात आली. त्यामुळे या एकाच योजनेने दोन वेगवेगळे राजकीय आणि धोरणात्मक कालखंड पाहिले. एका अर्थाने ही योजना नियोजन आयोगाच्या युगाचा शेवट आणि नीती आयोगाच्या युगाची सुरुवात यांच्यातील एक पूल ठरली.
तर मग हा बदल फक्त नावापुरता होता की यामागे काही मूलभूत फरक होता? म्हणजे नियोजन आयोगाच्या जागी नीती आयोग आणण्यामागे नेमका काय विचार होता? हा फक्त एक राजकीय निर्णय होता की भारताच्या अर्थव्यवस्थेला आता एका वेगळ्या दृष्टिकोनाची गरज होती?
हा खूप खोलवरचा प्रश्न आहे. आणि नाही, हा केवळ राजकीय निर्णय नव्हता. यामागे एक वैचारिक बदल होता. नियोजन आयोग हा टॉप डाऊन म्हणजे वरून खाली या तत्वावर काम करायचा. दिल्लीत बसून संपूर्ण देशासाठी, प्रत्येक राज्यासाठी एकच योजना बनवली जायची. पण 1991च्या आर्थिक उदारीकरणानंतर भारताची अर्थव्यवस्था खूप बदलली होती. ती अधिक गुंतागुंतीची झाली होती.
अच्छा, म्हणजे एकच माप सर्वांना लागू किंवा वन साईज फिट्स ऑल हा दृष्टिकोन आता चालणार नव्हता.
बरोबर. प्रत्येक राज्याचे प्रश्न वेगळे, त्यांची ताकद वेगळी. अशावेळी नीती आयोगाची रचना एका थिंक टँक किंवा सल्लागार संस्थेसारखी करण्यात आली. ती राज्यांवर योजना लादत नाही, तर राज्यांसोबत मिळून धोरणं बनवण्यासाठी मदत करते. सहकारी संघराज्याला म्हणजे कोऑपरेटिव्ह फेडरलिझमला प्रोत्साहन देणं हा त्यामागचा मुख्य उद्देश होता.
त्यामुळे हा केवळ एका संस्थेचा शेवट नव्हता, तर नियोजन करण्याच्या संपूर्ण विचारसरणीत झालेला बदल होता.
तर या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये. 11वी आणि 12वी पंचवार्षिक योजना म्हणजे भारताच्या विकास प्रवासातील एक असा टप्पा होता जिथे आपण केवळ किती विकास झाला यावर नाही, तर तो विकास कुणाचा झाला आणि तो भविष्यासाठी टिकेल का यावर अधिक लक्ष केंद्रित केलं. सामाजिक न्याय आणि पर्यावरण संतुलन हे या दशकाचं वैशिष्ट्य ठरलं.
हो, आणि जर आपण याचं मोठं चित्र पाहिलं तर या योजनांनी अनेक दशकांपासून चालत आलेल्या केंद्रीय नियोजन पद्धतीचा शेवट पाहिला. पंचवार्षिक योजनांची जी पद्धत होती, जिथे केंद्र सरकार राज्यांसाठी उद्दिष्टे आणि खर्चाचं वाटप ठरवायचं, ती पद्धत इथे संपली. भारताने एका नव्या, अधिक लवचिक आणि राज्यांना अधिक स्वातंत्र्य देणाऱ्या मॉडेलकडे वाटचाल सुरू केली.
पण काळ बदलला, नियोजनाची पद्धत बदलली, तरी आव्हानं मात्र तीच आहेत.
अगदी. पंचवार्षिक योजनांचा काळ संपला, पण त्यांनी समोर ठेवलेली आव्हानं, जसं की गरिबी, रोजगार, आरोग्य आणि पर्यावरण, ही आजही तितकीच खरी आहेत. आणि म्हणूनच.